नमस्कार, मी deepak kolsule, maharashtra live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला daund तालुक्यातून एक बातमी हाती येते. daund तालुक्यातील wakhari इथे new ambika kala केंद्रामध्ये गोळीबार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कला केंद्र मालकावरती police गुन्हा दाखल करतायत. थोड्याच वेळामध्ये पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण प्रकरणाची माहिती अप्पर police अधीक्षक गणेश बिराजदार देणार आहेत. bhiwandi thane मार्गावर पूर्णा गावाजवळ वाहतूक police आणि वाहन चालकामध्ये तुफान हाणामारी झाली. वाहन चालकाला थांबायला सांगितलं असता वाहन न थांबवता वाहतूक पोलिसांना शिवीगाळ केल्यानं वाहतूक पोलिसांनी अडवलं आणि त्यानंतर बाचाबाची होऊन वाहन चालकाकडून वाहतूक पोलिसाला मारहाण करण्यात आली. vijay chavan असं वाहतूक पोलिसाचं नाव आहे. नारपोली police ठाण्यात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे.
तो प्यार तो समझ में समझ में नहीं आता क्या?
पूर्णा गावातला हा सगळा प्रकार आहे. संपूर्ण परिसर हा गोडाऊनचा पट्टा म्हणून हा ओळखला जातो. इथून मोठ्या प्रमाणात अवजड वाहनं देखील ये जा करत असतात, त्यामुळे इथे नेहमीच वाहतूक पोलिसांचा बऱ्यापैकी बंदोबस्त असतो. मात्र आता या वाहन चालकाला पोलिसांनी थांबवलं आणि गाडी बाजूला घ्यायला सांगितले आणि यानंतरच काय नेमका सगळा प्रकार घडला आपण जाणून घेऊयात. अनिल वर्मा आपल्या सोबत आहे. अनिल, पुण्यातला हा प्रकार असल्याचं समजतंय. या सगळ्या प्रकरणी हा जो मारहाण करणारा वाहन चालक आहे यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय का?
दीपक, bhiwandi आणि thane हा जो रस्ता आहे त्या ठिकाणी वाहन चालक जो आहे जात असताना त्याला वाहतूक पोलिसांनी थांबण्यास सांगितलं होतं, परंतु वाहन चालकांनी गाडी थांबवली नाही आणि त्यानंतर वाहतूक पोलिसांनी याला अडवलं होतं आणि त्यानंतर त्यांनी शिवीगाळ देण्यास सुरुवात केली होती आणि त्यानंतर मग याला खाली उतरण्यास सांगितलं असता त्यांनी हुज्जतबाजी करण्यास सुरुवात केली वाहन चालकांनी आणि त्यानंतर हुज्जतबाजीनंतर त्यांनी थेट मारहाण करायला सुरुवात केली. वाहतूक पोलिसांना मारहाण केली. vijay chavan असं त्यांचं नाव आहे वाहतूक पोलिसांचं. सध्या या वाहन चालकाला police ठाण्यामध्ये नारपोली येथे घेऊन जाण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. दीपक.
अनिल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. शिवसेनेचे आमदार sanjay gaikwad यांनी आणखी एक प्रताप केलाय. एमआयएमचे माजी खासदार imtiaz jaleel आणि मी लढणार आहोत, दोघांचं काही बरं वाईट झाल्यास त्याची जबाबदारी आमच्या दोघांची राहील असा करारनामा यांनी बनवलेला आहे.